नमस्कार, Ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. आयुर्वेद शास्त्रामध्ये उष्णोदक पिण्याचे फायदे वर्णन केलेले आहे. उष्णोदक म्हणजे काय, तर गरम पाणी, कोमट पाणी. गरम पाणी आपण नियमितपणे जर प्यायलो तर आपल्याला त्याचे भरपूर फायदे असे मिळत असतात. तर आज आपण बघणार आहोत की गरम पाणी किंवा कोमट पाणी पिण्याचे काय आपल्या शरीरावर फायदे होतात आणि कोमट पाणी पिताना आपण काय काळजी घ्यायला हवी, कोणत्या ऋतूमध्ये नियमितपणे प्यावे, कोणत्या ऋतूमध्ये पिऊ नये किंवा कोणत्या व्यक्तींनी गरम पाणी पिण्याचे टाळावे, याविषयी आज सविस्तर वर्णन बघूया. त्यापूर्वी Ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तसेच तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजवर देखील फॉलो करू शकता. माझ्याशी ऑनलाईन कन्सल्ट करायची असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. बघूया गरम पाणी पिण्याचे काय काय फायदे आहेत. आपल्या शरीराची प्रकृती जी आहे ही तीन दोषावर अवलंबून आहे. तीन दोष म्हणजे काय, तर वातदोष, पित्तदोष आणि कफदोष. हे जर समान अवस्थेमध्ये असेल तर आपली शरीर प्रकृती ही चांगली निरोगी राहते, आपल्याला कुठल्याही प्रकारचा आजार हा होत नाही. आणि हे तीन दोष जर इम्बॅलन्स झाले, वाढले तर आपल्याला त्या त्या दोषाचे आजार असे होत असतात. म्हणजे जर वातदोष वाढला तर वातदोषाचे आजार होतात, पित्तदोष वाढला तर पित्तदोष आणि कफदोष वाढला तर कफदोषाचे आजार हे आपल्या शरीरामध्ये होत असतात. तर हे तीनही दोष बॅलन्स राहावे, समान राहावे यासाठीच आयुर्वेद शास्त्रामध्ये ऋतुचर्या वर्णन केलेली आहे, दिनचर्या वर्णन केलेली आहे. या दोषांचे जर इम्बॅलन्स झाले तर या दोषांना समान अवस्थेत आणण्यासाठी चिकित्सा देखील वर्णन केलेले आहे. पण जर आपण या दोषांना इम्बॅलन्स होऊच दिले नाही तर आपण आजारी पडणारच नाही. त्यासाठी जर नियमितपणे आपण कोमट पाण्याचे सेवन जर केले तर ह्या तीनही दोषांचे बॅलन्स राहते, इम्बॅलन्स होत नाही. परिणामी आपल्याला कुठल्याही प्रकारचा आजार हा होत नाही. त्यामुळे जर आपल्याला आपले स्वास्थ्य टिकून ठेवायचे असेल तर नियमितपणे कोमट पाण्याचे सेवन हे करायला हवे. आणि समजा या दोषांपैकी कुठलाही दोष जर आपल्या शरीरात वाढलाच तर नियमितपणे जर कोमट पाणी सेवन केलेले असेल तर ते वाढलेले दोष जे आहे हे शरीराबाहेर काढून टाकण्यासाठी कोमट पाणी हे मदत करत असते. म्हणजे त्रिदोषांचे बॅलन्स ठेवण्यासाठी नियमितपणे कोमट पाण्याचे सेवन हे करायला हवे. दुसरी गोष्ट म्हणजे जर नियमितपणे कोमट पाण्याचे सेवन केले तर कुठल्याही प्रकारचा पोटविकार हा आपल्याला होत नाही. अपचन, गॅस, ॲसिडिटी अशा प्रकारचे जे छोटे छोटे पचनाचे विकार आहेत यांना दूर करण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या औषध घेण्याची गरज नाही. जर आपण नियमितपणे कोमट पाण्याचे सेवन केले किंवा हा आजार झाल्यानंतर देखील कोमट पाणी सेवन केले तर हे छोटे छोटे पोटाचे विकार आपल्याला दूर करता येतात. व्यक्तीला जर कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल म्हणजे मलबद्धतेचा त्रास होत असेल, शरीरातून मल जर नियमितपणे दररोज बाहेर पडत नसेल तर अशा व्यक्तींनी कोमट पाण्याचे सेवन करावे. यामुळे आपल्या शरीरात साठलेला जो काही मल आहे हा बाहेर पडायला मदत होते. आता ही एक दिवसाची प्रोसेस नाही, नियमितपणे जेव्हा आपण कोमट पाणी पितो त्यावेळेला आतड्यांमध्ये साचलेला जो मल असतो तो बाहेर पडायला मदत होते. व्यक्तींना जर काही त्वचा विकार असतील जसे गचकरणं, खाज येणे, पिंपल्स येणे, त्वचेवर पुरळ येणे, सोरियासिस किंवा इतर जे काही त्वचा रोग आहेत हे आजार जर व्यक्तीला असतील तर अशा व्यक्तींनी आवर्जून कोमट पाणी नियमितपणे प्यावे. यामुळे कोमट पाणी नियमित प्यायल्याने शरीरातील विषारी घटक बाहेर पडायला मदत होते आणि त्यामुळे त्वचेचे आरोग्य हे चांगले ठेवले जाते. नियमितपणे जर कोमट पाण्याचे सेवन केले तर शरीरात साचलेला जो अतिरिक्त मेदधातू आहे म्हणजे फॅट आहे हे बाहेर काढायला मदत होते. बाहेर काढतात म्हणजे काय तर ते विरघळायला मदत होते किंवा अतिरिक्त मेद हा शरीरामध्ये साचत नाही जर आपण नियमितपणे कोमट पाण्याचे सेवन केले तर. त्यामुळे वजन नियंत्रित राहण्यासाठी नियमितपणे जेव्हा जेव्हा तहान लागेल अशा वेळी कोमट पाण्याचे सेवन करावे. तसेच सकाळी उठल्यावर अनशनपोटी देखील कोमट पाणी प्यायल्यास वजन नियंत्रित राहते. विविध प्रकारचे वातविकार आहेत जसे गुडघेदुखी, सांधेदुखी, सांधेवात, आमवात, टाचदुखी, फ्रोझन शोल्डर किंवा सांधे जखडणे असे जे सांध्यांचे विकार आहेत किंवा वातविकार आहेत यामध्ये वात हा सांध्यांच्या ठिकाणी साठलेला असतो. तसेच आमवात देखील आहे, यामध्ये देखील आमाची साठवण ही सांध्यांमध्ये होते आणि त्यामुळे या सांध्यांच्या हालचाली आपल्याला सहजपणे होत नाही. पण जर आपण नियमितपणे कोमट पाणी प्यायलो तर सांध्यांच्या हालचाली या सहज व्हायला मदत होते. सांध्यांचे जे काही विकार आहे, वातविकार आहे हे दूर व्हायला मदत होते. अर्थातच याबरोबर आपल्याला औषधोपचार घेणे देखील आवश्यक आहे, परंतु जर आपण नियमित सेवन केले तर तिथे आम आणि वातदोष यांची साठवण सांध्यांमध्ये होणार नाही.
म्हणजेच वातदोष याचे बॅलन्स आपल्या शरीरामध्ये राहते. भूक न लागणे, पोट गच्च वाटणे, पोटात गॅस होणे, तोंडाला चव नसणे किंवा अन्नपचन जर व्यवस्थितरित्या होत नसेल तर अशा वेळी कोमट पाण्यामध्ये लिंबू टाकून जर नियमित पिले, वारंवार घेतले तर आपल्याला हा त्रास दूर व्हायला मदत होते. त्यामुळे गुबारलेले पोट कमी होते. आपला जो पाचक अग्नी आहे याला वाढवण्याचे काम कोमट पाणी आणि लिंबू हे करते आणि त्यामुळे भूक कडकडून लागते आणि अपचनाचा जो काही त्रास आहे हा देखील दूर होतो. बऱ्याच व्यक्तींना वारंवार सर्दी होते किंवा घशामध्ये, नाकामध्ये कफ हा साठत राहतो पण तो बाहेर पडत नाही. थोडाफार प्रयत्नाने थोडा कफ बाहेर पडतो परंतु तिथे साठून राहतो किंवा नाकाच्या आजूबाजूचे जे काही सायनसेस आहे या सायनसमध्ये कफ हा साठलेला असतो. अशा व्यक्तींनी जर नियमित कोमट पाणी आणि दिवसभर जेव्हा जेव्हा तहान लागते त्या त्या वेळेला जर कोमट पाणी पिले तर हळूहळू हा कफ पातळ व्हायला मदत होते आणि त्यामुळे जो काही घशामध्ये, नाकामध्ये चिकटा हा तयार होतो तो पडून जायला मदत होते, तो कफ बाहेर पडायला मदत होते. परंतु हे गरम पाणी किंवा कोमट पाणी आपल्याला जेव्हा जेव्हा तहान लागते त्या त्या वेळेला घेणे गरजेचे आहे. केवळ दिवसातून एकदा केले, दोनदा केल्याने असे होणार नाही. नियमितपणे आपल्याला कोमट पाण्याचे सेवन करणे आवश्यक आहे. ज्यांना छातीमध्ये कफ साठतो किंवा घशामध्ये चिकटा जाणवतो अशा व्यक्तींनी पाणी गरम करताना जर त्यामध्ये थोडे शुंठी आणि सैंधव जर टाकले तर अशा वेळी छातीत साठलेला कफ देखील बाहेर पडायला मदत होते. शुंठीमुळे देखील कफ पातळ व्हायला मदत होत असते. घशामध्ये जास्त कफ साठलाय, छातीत कफ साठलाय तर अशा वेळी गरम पाण्यामध्ये शुंठी, सैंधव मीठ टाकून त्याच्या गुळण्या देखील आपण नियमितपणे सकाळच्या वेळी करायला हव्या. यामुळे घशातील चिकटा त्वरित कमी व्हायला मदत होते. कोमट पाण्याच्या साहाय्याने जर जलनेती नियमित केली, दररोज सकाळी जर जलनेती कोमट पाण्याच्या साहाय्याने केली तर आपल्या सायनसेसमध्ये साठलेला जो काही कफ आहे, स्त्राव आहे हा बाहेर पडायला मदत होते. आणि ज्या व्यक्तींना वारंवार सर्दी, खोकला किंवा सायनसमध्ये कफ साठून राहणे असा त्रास आहे अशा व्यक्तींनी तर जलनेती दररोज सकाळी कोमट पाण्याच्या साहाय्याने आवर्जून करावी. जलनेती केल्याने सायनसेसमधला जो साठलेला कफ बाहेर लगेच पडतो. जलनेती कशा प्रकारे करावी याविषयीचा व्हिडिओ पूर्वी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला कमेंटमध्ये तसेच डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
गरम पाणी पिण्याचे तर फायदे भरपूर आहे हे आपण बघितलेच, परंतु गरम पाणी पिताना आपल्याला काळजी घेणेही गरजेचे आहे. एक व्याधी कमी करण्यासाठी जर आपण गरम पाणी घेतले तर दुसरा निर्माण व्हायला नको, त्याची काळजी घेणे गरजेचे आहे. त्यामुळे गरम पाणी पिताना काय काळजी घ्यावी हे बघूया. गरम पाणी हे फार गरम असू नये. जे काही आपण पिण्यायोग्य आहे म्हणजे जिभेला चटका लागणार नाही अशा प्रकारचे कोमट हे असायला हवे. गरम पाणी पिताना एक एक घोट असेच प्यावे. एका घोटामध्ये संपूर्ण ग्लासभर कोमट पाणी हे प्यायला नको. घोट घोट कोमट पाणी प्यायले तरच आपल्याला त्याचा फायदा हा होऊ शकतो. गरम पाणी जरी दिवसभर प्यायचे असले तरीसुद्धा जेवणानंतर लगेचच खूप जास्त कोमट पाणी पिऊ नये. जर जेवणानंतर लगेचच खूप जास्त प्रमाणात कोमट पाणी प्यायले तर पचनासंबंधी आपल्याला त्रास होऊ शकतो. कारण जेवणानंतर शरीरातील पोटातील जे काही पाचक अग्नी आहे स्त्रवित झालेले असतात आणि त्यामुळे पचनाचे कार्य हे नियमित होत असते. पण जर आपण कोमट पाणी खूप जास्त प्रमाणात प्यायलो तर या पचनाच्या क्रियेमध्ये अडथळा निर्माण होऊन आपल्याला पचनासंबंधीचे आजार हे होऊ शकतात. त्यामुळे जेवणानंतर लगेचच कोमट पाणी पिऊ नये. काही काही वेळेला डॉक्टर औषधांसोबत कोमट पाणी प्यायला सांगतात. जेवणानंतरच्या जरी काही औषधी असतील ज्यासोबत आपल्याला कोमट पाणी घ्यायचे आहे, अशा वेळेला केवळ घोटभर कोमट पाणी आपण प्यावे. अगदी ग्लास भरून कोमट पाणी औषधांसोबत देखील पिऊ नये. उन्हातून जेव्हा आपण घरी येतो, सावलीत येतो, अशा वेळेला कोमट पाणी पिऊ नये. तसेच फ्रीजमधील थंडगार पाणी देखील अशा वेळेला प्यायला नको. त्यामुळे उन्हातून जरी आलो आपण तर त्यावेळेला नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी प्यावे किंवा माठातील पाणी प्यायलो तरी चालेल. ज्या व्यक्तींच्या शरीरातील उष्णता ऑलरेडी वाढलेली आहे, म्हणजे ज्यांना मूळव्याधीचा त्रास आहे, शरीरातून कुठून रक्त पडताय, नाकातून रक्त पडताय किंवा काही व्यक्तींना उन्हाळीचा त्रास असतो, अशा व्यक्तींनी मात्र कोमट पाणी पिऊ नये. ऋतूनुसार जर बघायचे झाले तर पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये आपण दिवसभर कोमट पाणी हे पिऊ शकतो, परंतु अगदीच मे महिना, एप्रिल, मे आणि जून महिना या तीन ऋतूमध्ये मात्र आपण दिवसभर कोमट पाणी हे पिऊ नये. सकाळच्या वेळी थोडेफार कोमट पाणी प्यायला हरकत नाही उन्हाळ्यामध्ये, परंतु उन्हाळ्यामध्ये दिवसभर कोमट पाणी पिण्याचे टाळावे. अशा वेळी फक्त माठामधील थंड पाणी आपण दिवसभर प्यायला हरकत नाही.
पावसाळ्यामध्ये निसर्गतःच आपल्या शरीरातील तसेच वातावरणातील देखील वातदोष हा वाढलेला असतो. त्यामुळे पावसाळ्यामध्ये कोमट पाणी पिणे अतिशय उपयुक्त असे ठरते. पावसाळ्यात जर आपण नियमित कोमट पाणी प्यायलं तर आपल्या शरीरात वात हा वाढणारच नाही किंवा वाताचे विकार जे असतील ते देखील दूर व्हायला मदत होते. हिवाळ्यात देखील दिवसभर आपण कोमट पाणी पिऊ शकतो. ज्यांना कफाचा त्रास होतो अशांनी तर मात्र पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये आवर्जून कोमट पाणी प्यावेच, पण उन्हाळ्यामध्ये फ्रीजचे पाणी पिऊ नये. तर अशा प्रकारे कोमट पाण्याचे विविध फायदे आयुर्वेद शास्त्रामध्ये वर्णन केलेले आहे. परंतु कोमट पाणी घेताना देखील काळजी घेणे गरजेचे आहे. कोमट पाणी सकाळच्या वेळेला आपण जास्तीत जास्त ग्लासभर घेऊ शकतो. यापेक्षा जास्त गडवाभर, 2 गडवे असे पाणी पिणारे व्यक्ती देखील आहेत. परंतु असे खूप जास्त पाणी प्यायल्यास आपल्या शरीराला त्याचा फायदा हा होतच नाही. या उलट शरीराची जी पचनक्रिया आहे ही खूप जास्त पाणी प्यायल्यामुळे बिघडते. त्यामुळे सकाळी कोमट पाणी पिताना देखील एक ग्लासच्या वर आपण कोमट पाणी हे प्यायला नको. पाणी पिण्याविषयी देखील आयुर्वेद शास्त्रात नियम सांगितलेले आहे. पाणी केव्हा, कधी, किती प्यावे याविषयीचा एक संपूर्ण व्हिडिओ आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंटमध्ये देखील आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. आपले काही प्रश्न असतील ते देखील आपण कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. आपल्याला कन्सल्ट करायचे असल्यास खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. धन्यवाद.